सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो. दैनिक लोकमत ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत ए आयच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. वाचक मित्र हो, सर्वांना प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण कूपन क्रमांक सव्वीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची स्पर्धा आणि सूचना की या स्पर्धेचे कूपन कसे कापायचे, कसे चिकटवायचे, प्रवेशिका कशी भरायची, एखादं कूपन नसेल तर काय करायचं याचं मार्गदर्शन करणारा सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर अपलोड करण्यात आलेला आहे. तो सगळ्यांनी काळजीपूर्वक पहा. आजचा प्रश्न क्रमांक सव्वीस, कोणत्या क्षेत्रात रोजगाराची शक्यता आहे आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विदा विज्ञान. पर्याय क्रमांक एक समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करा आणि आपलं अचूक उत्तर नोंदवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वीच्या सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टला भेट द्या, आपले चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.